रालोआतील खदखद आता चव्हाट्यावर आली आहे. खाते वाटपात शिवसेनेबरोबर दुजाभाव झाला आहे असं वक्तव्य करण्यात आलंय. श्रीरंग बारणे यांना यांच्याकडून नाराजी व्यक्त होते आहे. Shivsena खासदार श्रीरंग बारणे यांचं वक्तव्य, मंत्रिपद वाटपात शिवसेनेबरोबर दुजाभाव झाल्याचं त्यांनी म्हटलंय. नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली, हे आता सरकार स्थापन होऊन चोवीस तास उलटले नाहीत तोवर आता रालोआतील खदखद चव्हाट्यावर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील केंद्रीय राज्यमंत्री पद देऊन दुजाभाव करण्यात आला असं वक्तव्य आता बारणे यांच्याकडून करण्यात येते. बारणे यांच्याकडून नाराजी व्यक्त होतीये. श्रीरंग बारणे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, त्यावरती उदय सामंत यांनीही प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
पाच खासदार चिराग पासवानचे आमच्या नंतर आले, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं आणि शिवसेनेला खरं तर राज्यमंत्रीपद देण्यात आलं. हा कुठंतरी मला तरी व्यक्तिशः असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये होतोय. खरं तर भारतीय जनता पक्षाकडून तो न्यायिक भूमिका शिवसेनेला दिली पाहिजे, कारण तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतात आणि विधानसभेला एकत्रपणे सामोरं जात असताना या सगळ्या बाबतीचा विचार करून भारतीय जनता पक्षाने Shivsena पक्षाला न्यायिक भूमिका देण्याची आवश्यकता होती.
काही कल्पना नाही, आप्पांची माझी चर्चा झालेली नाही, परंतु प्रतापराव जाधव हे चार वेळा खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांनी राज्यामध्ये देखील मंत्री म्हणून काम केलं आहे, तीनदा ते आमदार राहिलेले आहेत. एक सर्वसामान्य आमच्यासारखेच ते शिवसैनिक आहेत. एकनाथ शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून धन्यवाद दिले पाहिजेत की मागची परंपरा जर पुढे चालू राहिली असती तर कदाचित डॉक्टर श्रीकांत शिंदेच मंत्री झाले असते, परंतु स्वतःचा मुलगा देखील तिसऱ्यांदा सव्वा दोन लाखा मतांना निवडून येऊन देखील त्यांना बाजूला ठेवून एका शिवसैनिकाला त्यांनी न्याय दिला, ही खरी वंदनीय बाळासाहेबांची Shivsena आहे.